वरून बोलते, छत्रपती संभाजीनगरवरून.
कोण बोलताय?
छत्रपती संभाजीनगरवरून बोलतीये. प्रतीक्षा श्रीकांत लहाने माझं नाव आहे.
बरं.
आणि मी संदीपान भुमरेचा जो मुलगा आहे विलास बापू भुमरे,
हां.
त्याच्या सख्या मेहुण्याची बायको आहे मी. आम्ही लव्ह मॅरेज केलेले.
बरं.
आणि त्याच्या दिरानं आज मला रस्त्यावर मारलंय. माझं डोकं बिकं एवढं फुटलंय, रक्त निघतंय.
हं.
मी पोलीस स्टेशनला 1 घंटा बसली, त्यांनी माझी कंप्लेंट घेतली नाही. स्वतः ते माझ्या समोर येऊन बसले पोलीस स्टेशनला माझीच कंप्लेंट देण्यासाठी.
बरं.
आणि एवढं मारलंय मला बेकार. मी पोलीस इथं हॉस्पिटलला आणलंय मला त्यांनी. आता कुठं पूर्ण रक्त आणि कुणीच काहीच करत नाही, काहीच त्यांच्या विरोधात ऍक्शन नाही, काही नाही. ते माझ्या समोर येऊन हसत बसले.
अरे बापरे! तुम्ही कुणाच्या कोण आहात म्हणालात?
संदीपान भुमरे ना, हा त्याचा मुलगा आहे ना विलास बापू,
हां. हां.
त्याची बायको माझी सख्खी नणंद आहे.
बरं, बरं.
आणि त्याच्या ज्या दिरानं, माझ्या मोठ्या दिरानं बाहेर मला रस्त्यावर परत डोकं बिकं फुटेपर्यंत मारले.
का मारले?
आता मी त्यांच्या घरात आली होती, मला घराच्या आम्ही लव्ह मॅरेज केलं होतं मॅडम, मी तुम्हाला तेच सांगते.
बरं.
त्यांनी माझ्या आता 2 महिन्यापूर्वी माझे लेकरं खाली केले, 2 ट्विन्स होते.
हं.
आणि आता मी माझ्या सासऱ्यासोबत त्यांना वकिलामार्फत नोटीस पण पाठवली की आता मला लग्न झालेलं तर मला माझ्या घरात राहू दे सासरी नांदायला. तर मी आज गेली की त्यांनी डायरेक्ट मला मारलं बिरलं एवढं सगळं, काहीच कारण नसताना.
हं. कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये आहात तुम्ही आता?
जवाहरनगर police station. ते माझ्या समोर येऊन बसलेत माझीच कंप्लेंट द्यायला.
जवाहर नगर पोलीस स्टेशन हे संभाजीनगरमध्येच येतं का?
हो मॅडम.
बर बर बर. कोण आहेत PI तिथे?
कोणी काय माहिती, ते शर्माले वगैरे काहीतरी होते, ते चालले गेले कारण की ते त्यांचे पाहुणे सर मॅडम काहीतरी.
हां.
तर त्यांनी तिथं कॅबिन मध्ये बसून ज्यांनी मला मारलं ना त्याला चहा पाणी केलं आणि पाठवलं.
बरं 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 बरं. आता ऐका, कदाचित तुम्हाला आवाज पण येत असेल.
हो
मी आहे फ्लाईटमध्ये, जस्ट मी आता टेक ऑफ करत आहे, त्यामुळे मला आता फार म्हणजे बोलता येणार नाही कदाचित पोलीस स्टेशनशी.
हो हो हो
मी जसंही पुणे एअरपोर्टला उतरेन मी पुन्हा एकदा call करेन.
हो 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 मॅडम.
ओके. तोपर्यंत मला तुम्ही फक्त एक काम कराल की तुमचं जे काही तुम्ही माहिती मला देताय त्याचं आयदर मला तुम्ही लिहून पाठवा सगळं, किंवा
हो मॅम, माझ्या हाताला वगैरे.
मला 1-1.5 मिनिटाचा एक व्हिडिओ शूट करून पाठवता.
हो हो पाठवते लगेच.
मोबाईल आडवा ठेवा आणि व्हिडिओ शूट करा आणि मला पाठवा.
हो
ठीक आहे?
हो हो
ओके ओके. काळजी घ्या, घाबरू नका.
हो मॅम त्यांचं कोणीच काही वाकड नाही करत आहे, पण मला सगळ्यांनी म्हणजे मला पोलिसांनी सुद्धा कसलीच मदत केली नाही एवढं मला लागून सुद्धा.
हां
आणि ते माझ्यासमोर येऊन बसले पोलीस स्टेशनमध्ये, काय करायचं कर म्हणे तू आमचं, आम्ही काही तुला घरात घेणार नाही आणि आम्ही आमच्या मुलाचं दुसरं लग्न लावून देणार आहे माझ्या भावाचं.
हां
म्हणजे एवढ्या सगळ्या धमक्या त्यांच्या.
बर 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 बर. हे किती दिवसांपासून चालू आहे?
हे तरी पण नाही का 2-3-4 महिन्यापासून चालू आहे.
बर. तुम्ही याची कंप्लेन आधी कुणाला केली आहे?
त्यांनी माझ्यावर दिली आहे काहीच ऍक्शन नाही, फक्त कंप्लेंट घेतली मॅडम त्यांची. माझा गर्भपात केला ना त्यांनी, पोलीसवाल्यांनी, यांनी माझ्या नवऱ्यांनी माझा गर्भपात केला, 2 ट्विन्स होते त्याचे सगळे डॉक्युमेंट मी पोलीस स्टेशनला दिले, तरी सुद्धा कसली फक्त एक कंप्लेंट घेतली ना त्यांना.
कुणी? हां. आता मग त्यांना डॉक्युमेंट दिले तर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट शिल्लक राहिले का नाही?
आहे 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 माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट आहेत.
बर बर बरं, ठीक.
आणि त्यांनी माझे सगळं काही आहे माझ्याकडे, मी तुम्हाला सगळं व्हॉट्सअपला टाकते.
बरं, आता हे ऐका ऐका, हे सगळं कमीत कमी शब्दामध्ये 1 ते 1.5 मिनिटामध्ये शूट करून पाठवा, ठीक आहे? हा, आणि मला आत्ता मी फ्लाईटमध्ये असल्यामुळे मी लगेच काही तो नंबर काढून फोन करू शकणार नाही, मला थोडा वेळ लागेल.
हो
काळजी घ्या, घाबरू नका.
हो
माहिती मला व्हॉट्सअप करा.
घाबरून मॅडम, कारण की ते मला मारायचं.
पोलीस स्टेशन कोणतं आहे ते मला पोलीस स्टेशन लिहून पाठवा.
हो,
ठीक आहे. त्या तो जो कोणी समोरचा आहे त्याची माहिती पाठवा.
धन्यवाद मॅडम.
ठीक आहे.
भुमरे, संदीपान भुमरे मॅडम, तो माहिती सगळ्याला पालकमंत्री, त्याच्यामुळे तर माझे एवढे हाल चालू आहे.
अरे संदीप, ऐका, संदीपान भुमरे. अच्छा, संदीपान भुमरेंच्या सुनबाई तुमची नणंद आहे.
मुलाचा, हा माझी नणंद, त्याची सख्खी नणंद आहे, म्हणजे सख्खा दीर येतो, म्हणजे सख्खा भाऊ आहे तिचा तो.
अच्छा, बर बर बर
माझा नवरा आणि ज्यांनी मारले ना मला ते.
बर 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 बर. काळजी काळजी घ्या. मी आत्ता फ्लाईटमध्ये आहे, सो मी तुमची आत्ता तरी काहीच मदत नाही करू शकत आहे. ठीक आहे. हा हा, लिहून पाठवा, पण मला तुम्ही डिटेल्स पाठवा, मी बघते काय करताय.
हो.
ओके ओके, काळजी घ्या, बाय.
जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.